नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. आता रोज रोज श्री स्वामी समर्थ म्हणते, त्यामुळे आमच्या इथली पण भरपूर जणी मला म्हणतात की श्री स्वामी समर्थ म्हणले की तुझ्या व्हिडिओची आम्हाला आठवण येते. तर खूप चांगली गोष्ट आहे की माझी आठवण येते तुम्हाला स्वामींचं नाव घेतल्यानंतर. आणि आज आपण स्पेशली श्रावण स्पेशल रेसिपी बनवत आहोत. पनीर तर भरपूर वेळा आपण खाल्लं आहे. पनीर मक्खन, पनीर बटर, पनीर मसाला, पनीर मटर असे भरपूर सारे पदार्थ आपण खातच आलो आहोत. पण ही स्पेशल रेसिपी ढाबा स्टाईल आहे, ती म्हणजे पनीर पटियाला. आता पनीर पटियाला नाव जरी आपण ऐकलं नसलं, काही काही जणांनी खाल्लं असेल पण रेसिपी माहीत नसेल, तर चला आज ही रेसिपी आपण पाहूया. त्यासाठी पॅनमध्ये मी थोडंसं बटर टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकून छान आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. आता असं का करते माहिती आहे का, कारण काय पटियालामध्ये आपण पापडाच्या रोलमध्ये हा मसाला भरणार आहोत, त्यामुळे हा कचकच लागू नये म्हणून थोडंसं आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर मी पनीर चांगलं छान किसून घेतलं आहे. त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर, कसुरी मेथी, लाल मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. नंतर ह्या ज्या भाज्या आपण परतल्या होत्या त्या ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. पाहुणे आल्यानंतर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशा पद्धतीने बनवून होते. तर अशा पद्धतीने मी ह्याच्यामध्ये सर्व भाज्या टाकलेल्या आहेत आणि आता आपल्याला हे काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी पनीर मसाला थोडासा टाकत आहे. आता पनीर पटियालाची रेसिपी जरी तुम्हाला अवघड वाटत असेल ना, तरी पण ही रेसिपी करून नक्की बघा. भरपूर जणांना आवडते ही रेसिपी आणि दोन चपात्या जास्तच खाल अशी रेसिपी आहे. आता पापड मी घेतलेले आहेत चार आणि ते पापड मी छान पाण्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून पापड मऊ होतील आणि रोल करायला इझिली आपण करू शकेल. आता हे पापड मी घरचेच घेतलेले आहे, तुम्ही लिज्जतचे घेऊ शकता, कारण ते पापड काय असतात खूप पातळ असतात, त्यामुळे त्याला रोल करणे सहज सोपे होऊन जाते. तर हे घरचे पापड होते, मी घरचे पापड छान असे भिजवून घेते.
आता व्हिडिओ करत असताना भरपूर गोष्टींना सामोरे जावं लागते बघा. काही काही बायका कशा असतात, मुद्दाम एखाद्याची प्रगती होत असेल तर मुद्दाम टोचून बोलेल, काहीतरी करेल, पण ह्या गोष्टींना निग्लेक्ट करून पुढे सरकण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आता मसाल्यासाठी मी आपण जे मटणाला मसाले घेतो तसंच घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं टाकून मी ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. नंतर बघू शकता पापड भिजलेले आहे, त्याच्यामध्ये हा मसाला भरून घेतला आणि मसाला भरून झाल्यानंतर त्याचे रोल्स बनवले. नंतर कढईमध्ये तेल टाकून छान असे हे रोल्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत. असं काही नाही आहे की पापडाचा रोलचा असाच आकार यायला पाहिजे, तसाच आकार यायला पाहिजे. जसा जमेल तसा आकार द्या आणि छान ह्याला फ्राय करून घ्या. स्टार्टिंगला बघू शकता थोडंसं एक टाकेपर्यंत काय होतं माहिती आहे का, असं वाटतं की खालून चिकटले का, पण ह्याच्यावर तेल टाकत राहायचं आणि छान असं फ्राय झाल्यानंतर मग पलटी करायचं आहे आपल्याला. काही होत नाही, मसाला अजिबात बाहेर येत नाही. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान असा कलर आला आहे आपल्या रोल्सना. आता पाहिजे असेल तर तुम्ही ह्याला मधून कटही करू शकता, नाहीतर डायरेक्टही टाकू शकता. तर मी इथे डायरेक्टच टाकलेले कारण मी छोटे छोटे केलेले. दुसरे देखील रोल्स आपल्याला अशाच पद्धतीने सोडायचे आहेत आणि छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. अरे हो, तुम्ही जर माझ्या चॅनेलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. एकदम थोड्या पनीरमध्ये तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता जे तेल शिल्लक राहिले त्याच तेलामध्ये मी जो मसाला वाटून घेतलेला होता, टोमॅटो, लसूण, खोबरं, आले आणि कोथिंबीर, कांदा ह्याचे मिश्रण जे वाटलेले होते ते मी ह्याच्यामध्ये टाकले. छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी, थोडीशी लाल मिरची पावडर टाकून छान मिक्स करायचं आहे.
नंतर राहिलेले जे सारण होतं पनीर, शिमला मिरची, कांदा, टोमॅटोचं, ते ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. छान ग्रेव्ही जी आहे ती परतून घ्यायची आहे. बघू शकता आपल्या ग्रेव्हीला हळूहळू तेल सुटायला लागले आणि ग्रेव्ही किती छान अशी भाजून तयार होत आहे. आता थोडंसं बटर मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता एका वाटीमध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पनीर मसाला जा रेडी टू मिक्सचा येतो, तिथे मी इथे पनीर टिक्काचा मसाला घेतलेला आहे सुहानाचा. आणि सुहानाच्या मसाल्याने खूप छान अशी पनीरच्या भाजीला टेस्ट येते, त्यामुळे नक्की एकदा हा ट्राय करा. आता दुधामध्ये छान मिक्स करायचा आहे मसाला आणि ह्या आपण जी ग्रेव्ही केलेली आहे ती ग्रेव्ही ह्याच्यामध्ये टाकायची आहे. कडेमध्ये टाकून छान परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामुळे किती क्रीमी असं टेक्स्चर आले आपल्या भाजीला. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तेवढी तेवढी त्याच्यासाठी. तर मी इथे थोडं पाणी जास्तच टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, कारण ग्रेव्ही आपण थोडा वेळ जरा म्हणजे गॅसवर ठेवतो, त्यामुळे ह्याच्यातील जे पाणी आहे ते थोडं कमी होतं. नंतर मी ह्याच्यामध्ये जे रोल्स आहेत ते सोडून देणार आहे. बघू शकता किती छान अशी आपली भाजी दिसते. तर छान ह्याला उकळी येऊन द्यायची आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा रोटी नानसोबत खाऊ शकता. बाकी मला माहिती आहे तुम्ही माझ्या रोजच्या रेसिपी पाहता आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात, तरी मी अजून सुधारणा करेल की व्हिडिओ अजून छान पद्धतीने एडिट करण्याचा आणि प्रॉपर असं ह्याचं शूट करण्याचा. काही चुकत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आता वरून मी थोडंसं चीज खिसून टाकत आहे.
ऑलमोस्ट आपली भाजी तयार आहे. आता जर अचानक पाहुणे येणार असतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि चला गरमागरम चपाती किंवा रोटीसोबत ही भाजी खायला घ्या. तर ही आहे शेवटचं आपलं फायनल लुक भाजीचं.